नमस्कार, मी स्नेहल चौधरी. आपण पाहत आहात LS Marathi. पाहूयात काही महत्त्वाच्या घडामोडी. मुंब्रामध्ये MIM उमेदवार सहर शेख यांच्या विजयानंतरचं भाषणही चर्चेचा विषय ठरतंय. भाषणात त्यांनी थेट राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्यावर निशाणा साधलाय. आम्ही मुंब्रा हिरवा करू असं नगरसेविका सहर शेख म्हणाल्यात. त्यांच्या या वक्तव्यावर विरोधकांकडून हल्लाबोल सुरू झालाय आणि राजकीय वर्तुळात मोठा वाद निर्माण झालाय. छत्रपती संभाजीनगर महापालिका निवडणुकीदरम्यान भाजपा आमदार नारायण कुचे यांची एक कथित ऑडिओ क्लिप व्हायरल होतीये. मतदानासाठी पैसे वाटप करण्यासंदर्भातील ही कथित ऑडिओ क्लिप असल्याचा दावा केला जातोय. कुचे यांचा कार्यकर्ता आणि भाजप आमदार नारायण कुचे यांच्या संभाषणाची ही कथित ऑडिओ क्लिप आहे. मात्र LS Marathi या ऑडिओ क्लिपची पुष्टी करत नाही. खासदार प्रतिभा धानोरकर यांच्या वक्तव्यानंतर विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी जोरदार हल्लाबोल केलाय. खासदार झाले म्हणून कोणी जिल्ह्याचे मालक होत नाही, धानोरकर यांनी थोडा संयम बाळगावा अशा शब्दात आमदार विजय वडेट्टीवार यांनी धानोरकर यांना खडसावलंय. तर माझ्या मतदारसंघात ढवळाढवळ करू नका आणि आपले नगरसेवक पळवणे थांबवा असं धानोरकरांनी वडेट्टीवारांना सुनावलं होतं. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीसाठी उमेदवार अर्जांची आज छाननी होणार आहे. अनेक दिग्गजांची प्रतिष्ठा या छाननीमध्ये पणाला लागली आहे. उमेदवारी अर्ज दाखल करताना अर्जामध्ये काही त्रुटी राहिल्यास उमेदवाराचा अर्ज बाद होऊ शकतो. त्यामुळे सर्वच राजकीय पक्षांच्या दिग्गजांसह अपक्ष उमेदवारांची ही धाकधूक वाढलेली आहे. वाशिमच्या कारंजा कृषी उत्पन्न बाजार समितीत तुरीला 1500 क्विंटलची आवक झाली आहे. तूर पिकाला किमान 6000 ते 8000 रुपये दर मिळाला असून हा संपूर्ण राज्यातील उच्चांकी दर होता. दरम्यान तुरीमध्ये तेजी पाहायला मिळत असल्यानं शेतकऱ्यांना दिलासा मिळालाय. बुलढाणा जिल्ह्यात मच्छीमारांना हक्काचा रोजगार उपलब्ध होणार आहे. त्यासाठी विविध ठिकाणी नद्या, ओढे, मोठे जलप्रकल्पांमध्ये आता बोटुकली मत्स्य संवर्धन बीज सोडण्यात येत आहेत. संग्रामपूर तालुक्यातील अनेक भागात मच्छीमार बांधवांना रोजगार उपलब्धसाठी जनजागृती कार्यक्रम पार पडलाय. बुलढाण्यातील डोणगावमध्ये भटक्या कुत्र्यांची दहशत पुन्हा वाढली आहे. कुत्र्यांनी एका गायीवर हल्ला करून तिला ठार केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. कुत्र्यांनी गायीचे लचके तोडल्यानं गावात भीतीचं वातावरण पसरलंय. काही दिवसांपूर्वी ग्रामपंचायतीनं कुत्रे पकडण्याची मोहीम राबवली होती, मात्र ती अपुरी ठरल्याचं चित्र आहे. आता लहान मुलं, महिला आणि नागरिक असुरक्षित असल्याची भावना व्यक्त करतायत. अमरावतीच्या चिखलदरामध्ये एका ढाब्यात दोन बिबटे घुसल्याची घटना समोर आली आहे. ही संपूर्ण घटना ढाब्यावर CCTV कैद झाली असून या घटनेमुळे ढाबा मालक आणि आसपासच्या रहिवाशांमध्ये चिंतेचं वातावरण आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी वन विभागानं तातडीने सुरक्षा उपाययोजना वाढवाव्यात अशी मागणी केली जाते. कर्नाटकमधून गांजा विक्रीसाठी कोल्हापूरमध्ये आलेल्या उच्चशिक्षित गुन्हेगार पोलिसांच्या जाळ्यात अडकलाय. तब्बल 1 किलो 800 ग्रॅम गांजासह 1,16,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने सापळा रचत कारवाई केली आहे. प्रेमभंगातून गांजा सेवन आणि विक्री करत असल्याची आरोपीने पोलिसांना कबुली दिली आहे. कोल्हापूरच्या औरवाड गणेशवाडी मार्गावर ट्रॅक्टर आणि दुचाकीचा भीषण अपघात झालाय. या अपघातात एकाचा जागीच मृत्यू झालाय. अपघातानंतर ट्रॅक्टर चालक घटनास्थळावरून पसार झालाय. या घटनेची नोंद पोलीस ठाण्यात करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे. या होत्या काही महत्त्वाच्या घडामोडी. पाहत रहा LS Marathi.